हम सब एक है, अखंड है और एक है.
अजित पवार म्हणतात की ठाकरे कधी पक्ष विलीन करणार नाही, त्यांच्या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता?
त्यांना काय भूमिका असू शकते असं मला वाटत नाही. त्यांनी जी भूमिका घ्यायची होती ती घेतली. 4 जून नंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे पक्ष राहणार नाहीत हे मी सांगू शकतो. त्यांना विलीन करण्याची गरज पडणार नाही कोण एखाद्या पक्षामध्ये. अजित पवारांचा एकही खासदार निवडून येत नाही, मी परत सांगतो. आणि एकनाथ शिंदे यांची सुद्धा हीच अवस्था आहे. म्हणजे जनता ज्यांचे पक्ष तडीपार करणार आहे. चला, thank you.
Ajit पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय की पक्षश्रेष्ठींची चर्चा करूनच भाजप प्रवेश करण्यात आला.
किती वेळा सांगणार ते, किती वेळा बोलणार आणि तुम्ही किती वेळा विचारणार प्रश्न आहे. शरद पवार आहे तिथेच आहेत ना.
पवारांनी त्यावेळेस रिटायर होण्याचं कबूल केलं होतं असं
अजित पवार खोटं बोलतायत.
इंडिया आघाडीकडे
जे जे मोदींच्या सहवासात गेले त्यांना हा रोग जडलाय खोटं बोलण्याचा, दुर्दैवानं. हा Corona आहे वेगळ्या प्रकारचा, संसर्गजन्य रोग आहे.
शरद पवारांनी कबुली दिली होती की आम्ही भाजपसोबत जाणार, त्या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये चर्चा देखील झाल्या, मग चर्चा का केल्या असं अजित पवार?
असं आहे की त्यांना चटक लागली आहे खोटं बोलण्याची. ते ज्या पक्षामध्ये आहेत सध्या त्या पक्षामध्ये खोटं बोलणं हे एक महत्त्वाचं क्वालिफिकेशन आहे. तुम्ही किती मोठ्यानं खोटं बोलताय. आणि त्यांच्या पक्षाचे नेते भाजपचे Narendra MOdi हे तर खोटेपणाचे हिमालय आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला तिथे खोटं बोलावंच लागतं.
इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदासाठीचा चेहराच नाहीये.
कोण बोलतंय?
अमित शहा.
मग काय करायचं? अमित शहा येतात इंडिया आघाडीत, आम्ही त्यांना करतो पंतप्रधान. तुमचा चेहरा बघा, थकलाय आता, आजारी पडलाय, रोज खोटं बोलतोय. आमचं बघू ना आम्ही, आमची चिंता करू नका.
जर समजा देशामध्ये Congress आलं तर राम मंदिराला कुलूप लागेल असं त्यांनी विधान केलं.
Congress च्या काळातच राम मंदिराचं कुलूप उघडलं हे बहुतेक या भाजपवाले विसरलेले दिसतात. राजीव गांधी यांनी गर्भगृहाच्या कुलपावर हातोडा मारून राम मंदिर खुलं केलं. भाजपवाले जरी विसरले असतील तर तो नादानपणा आहे. राजीव गांधींनी राम मंदिर उघडं केलं जनतेसाठी. गर्भगृह का ताला किसने खोला? राजीव गांधी ने खोला है.
सांगलीच्या बंडखोर उमेदवारावर Congress ने कारवाई केली नाही आणि करणार नाही असं ते एकंदरीत त्यांचं चित्र आहे.
ठीक आहे, पाहू ना आपण. निवडणुका आता संपलेल्या आहेत. जे उमेदवार जिंकणार आहेत तिथे महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील ते माझ्या बाजूला बसलेले आहेत. अजून 4 जून येऊ द्या. 4 जून नंतर बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. त्या सांगलीत पण घडतील, महाराष्ट्रात घडतील, सर्वत्र घडतील. त्यानंतर विधानसभा येणार आहेत. सांगलीमध्ये कोणी काय केलं आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पडद्यामागून याचा सगळा रिपोर्ट आमच्याकडे माननीय उद्धव साहेबांकडे आलेला आहे. आणि Shivshena या गोष्टी अत्यंत गांभीर्याने घेते, लक्षात घ्या. Shivshena एखादा विषय अर्धवट सोडत नाही. ज्यांनी बेईमानी केलेली आहे त्यांना भविष्यात राजकारण करायचं आहे महाराष्ट्रामध्ये, एवढंच मी सांगू शकतो.
मेरा बाप गद्दार है हे श्रीकांत शिंदेच्या कपाळावर लिहिलेलं आहे, अशी टीका प्रियंका चतुर्वेदींनी केली होती. या कसं पाहता तुम्ही?
त्या चुकीचं बोलल्यात का? त्या खोटं बोलल्या आहेत? नाही ना. 50 खोके एकदम ओकेचे सूत्रधार एकनाथ शिंदे आहेत.